भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याची. सार्वजनिक आरोग्य विभाग व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आषाढी वारी निमित्त महाआरोग्य शिबीर 2025. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर पुरवण्यात येणाऱ्या आरोग्य सेवा, मोफत तपासणी व औषध उपचार, आरोग्यदूत मार्फत आरोग्य सेवा, 102 व 108 रुग्णवाहिका, स्त्रीरोग तज्ज्ञामार्फत सेवा, पाणी नमुने तपासणी, पाण्याच्या स्रोतांची OT test, Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून मोफत सेवा, आपत्कालीन सेवा, तसेच वारी मार्गावरील हॉटेल्स व निवासस्थानकांच्या स्वयंपाक स्थळांची तपासणी, धूर फवारणी, सुसज्ज आरोग्य पथके, तसेच चित्ररथामार्फत जनजागृती, मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष व हिरकणी कक्ष, तसेच औषधी किटचे वाटप, जैव कचरा विल्हेवाट, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, वारकऱ्यांसाठी चरणसेवा. पंढरपूर येथे महाआरोग्य शिबीर. महाआरोग्य शिबिरामध्ये चष्मे वाटप. स्थळ 3 रस्ता पंढरपूर, दिनांक 5 ते 7 जुलै 2025.